हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आज आपण जाणार आहोत लग्नाला. हो हो, माझ्यासोबत लग्नाला यायचं आहे का? चला तर ठीक आहे. बस आपण आज करणार आहोत मेकअपची ऑर्डर कंप्लीट. मला आजची तारीख आहे 1/5/2024. तर आजचं मला ऑर्डर आहे आणि खूप सुंदर असा सीझन चाललेला आहे. मेकअप ऑर्डर पण छान चाललेले आहेत आणि वेळ नसल्यामुळे तुम्ही पण पाहत असताल व्हिडिओ आपल्या जास्त अपलोड होत नाही आहेत. नेहमीसारखं आणि ते सारख्या सारख्या दिसत नाही आहेत तुम्हाला. तर हे बघा, आता थोडासा वेळ काढून व्हिडिओ घेतली आहे. असं रोडनी जाणं किंवा प्रवास करणं हेही सोपं नसतं. ऊन असतं आणि आपल्याला ब्राईडच्या अगोदर पोचायचं असतं. आमची ब्राईड येणार होती, तिचा कॉल वगैरे आलता की तुम्ही कुठपर्यंत आलेत, काय आलेत. तर तिच्या अगोदर आम्ही 5 मिनटं पोचलोच होतो. तर हा आहे डोकराई कारखाना. तुम्हाला प्रश्नच पडला असेल, राणीताई नुसत्याच पुढे घेऊन चालल्यात पण काही कळेना कुठं चालल्यात. तर आपलं लग्न होतं डोकराई कारखाना, श्रीगोंदा फॅक्टरीच्या जवळ, नगर काष्टी हायवे रोडला कोहिनूर कार्यालयामध्ये लकडे आणि कोळपेंचं लग्न होतं. तर बघूया आपण आमची ब्राईट कशी सुंदर दिसते, कशी दिसते किंवा कसा आहे चेहरा तिचा. पण जेवढा जमेल तेवढा मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. तर हे बघा, डोकराई कारखाना तुम्हाला दिसलाच असेल. हे एंट्री गेट आहे त्याचं. आणि पुढं गेल्याच्या नंतर बघूया आपण काय दिसतंय तुम्हाला. तर हे गाव आहे छोटंसं, श्रीगोंदा नजीक. तर इतक्या उन्हात स्कूटीवर चाललेलो होतो आम्ही आणि सुंदर असा प्रवास आमचा आनंददायी घडत होता. नाहीतर नेहमीच आपलं कुठंतरी रोडला खड्डे खुड्डे असं काहीतरी रोड असायचा, पण आता एकदम सुंदर प्रवास चालला होता आमचा. तर जेवढा लवकर जमेल तितक्या लवकर आम्ही जाण्याचा प्रयत्न करतच होतो. येते का मजा? रोड बघायला मिळतोय तुम्हाला. अगदी आपण तुम्ही आणि मी आपण ऑर्डरला चालल्यासारखं वाटतंय का नाही? आणि असं सुंदर असं प्रवासाचा आनंद घेत आहे. तर आम्ही पोचलो होतो कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये.
आणि आमची ब्राईट आलेली नव्हती. अगदी सगळं म्हणजे आणखीन गर्दी नव्हती. फक्त हळदी आणि लग्नाचा प्रोग्राम होता. तुम्हाला प्रश्नच पडला असेल रणीताईने ऑर्डरचं पॅकेज कितीचं घेतलं असेल, तर दोन प्रोग्राम होते याच्यामुळे पॅकेज आपण कमीच घेतलं होतं. कमी म्हणजे फार कमी पण नाही आहे. आपल्याकडं प्रोडक्ट्स प्रोफेशनल असल्यामुळे किंवा व्हॅनिटी आपले प्रोफेशनल असल्यामुळे त्याप्रमाणेच आपल्याला चार्जेस घ्यावे लागतात किंवा आपले जाण्यायेण्याचा मेंटेनन्स काढूनसुद्धा आपल्याला ऑर्डर घ्यावी लागते. कारण कोणीही ब्युटिशियन असू दे, आपलं शॉप बंदच राहतं आणि आपल्याला नंतर जावं लागत असतं ऑर्डरला. तर हे बघा कसं सुंदर कार्यालय आहे आणि लेडीज थोड्या येऊन बसल्यात. कोणी आज्या मावश्या नवरीच्या कलवऱ्या वगैरे अशा येऊन बसल्या होत्या लवकर, पण नवरी काही दिसेना झाली आम्हाला, कारण नवरी जरा लेटच आली. तर बघूया आपण नवरी आली तेव्हाचा व्हिडिओ थोडासा आहे. ऑपरेटरचं काही चाललंय, <laughs> साऊंड सिस्टीम व्यवस्थित आहेत का बघत असतील कदाचित. तर ही रूम होती आम्हाला मेकअपसाठी, अगदी रिकामी छान वाटलं. तर ब्राईड आम्ही घेतली होती करायला. हा हळदी लुक करायचा होता आम्हाला. आणि ह्या बघा छोट्या छोट्या कलर कशा डोकवत्यात, जणू त्याच मेकअप करणार आहेत की काय असंच वाटतंय आपल्याला. <laughs> उत्सुकता असते मेकअप म्हटलं की कोणीही छोट्या मुलीपासून अगदी लेडीजपर्यंत उत्सुकता असते मेकअप प्रोडक्टची किंवा कशी व्हॅनिटी, कसं काय आहे, सामान किती आहे यांच्याकडे. आणि आम्ही एकदम अर्ध्या तासात आम्हाला ब्राईडचा प्रश्न पडला, आता किती वेळात आवरेल काय होईल. तर बघा आता व्यवस्थित अशी लिपस्टिक लावून घेत होते मी. आम्ही साडी घालायच्या अगोदरच फ्लावर ज्वेलरी वगैरे, अगदी ब्राईड उशिरा येते आणि त्यांना घाई होते की चला चला लवकर चला. आम्हाला प्रॉपर काम दिल्याशिवाय सुद्धा आनंद मिळत नाही. आपलं काम व्यवस्थित द्यावं असं वाटतंच, याच्यामुळे थोडा वेळ आम्ही जास्त घेतला. अगदी आम्ही अर्ध्या तासातच हळदीचा मेकअप लुक करून दिलता ब्राईडचा. कारण ब्राईडचा साखरपुडा होता 10 वाजता, ती आलती 11 वाजता आणि अर्ध्या तासात मेकअप करून लग्न 12:30चंच होतं. इतकं पटपट पटपट आवरून घेतलं.
हेअरस्टाईलला अशा गडबडीत हेअरस्टाईलला एक मुलगी आपल्यासोबत असावीच, हा मेन सल्ला आहे, महत्त्वाचा सल्ला आहे. ऑर्डर घेतल्याच्या नंतर तुमच्या हेल्पला कोणीतरी असायलाच हवं. तर हा बघा कसा हळूहळू लुक यायला लागला आमच्या ब्राईटला, एकदम सुंदर अशी दिसते बघा. मेकअप केल्यानंतर आमची ब्राईट किती सुंदर दिसते. हे बघा कशा काक्या मावश्या चुलत्या अशा डोकत होत्या. आणि हळद लावून झाल्याच्या नंतर आमची ब्राईट आत आलते. तर हा असा मेकअप लुक केलता. आणि तिच्या कलवऱ्यांना बघा किती घाई झाली, फोटो घ्यायचा, व्हिडिओ काढायची. <laughs> मेकअप छान झाला आहे का विचारलं होतं मी, तर ते म्हटलं खूपच छान झाला वगैरे असं. त्यांचीही ऑर्डर देताल का असं विचारलं, तर हो म्हटलं त्या. हे बघा कसं कार्यालय छान. आणि आम्ही तर व्हिडिओ घेणारच. <laughs> थोडासा व्हिडिओ घेतला होता कार्यालयाचं डेकोरेशन वगैरे कसं होतं. तर हे बघा लग्नाचा मेकअप लुक असं केलं आम्ही. कशी दिसते ब्राईट, छान आहे का आमची ब्राईट? आणि तिचे मम्मी पप्पा आलते आतमध्ये, तर आम्ही विचारलं कसं झालं मेकअप, छान झाला आहे का? तर तिचा मेकअप खूप आवडला त्यांना. आणि अगदी मागे बघा कलवरी कशी हसते, तिचे पप्पा पण कसे बघतायत. ही तिची मम्मी होती. चला बाय.